दुर्वासा ऋषी म्हणतात, धर्मा, आम्हाला भोजन करायचंय, भोजन करायचंय आम्हाला. त्यावेळेस मात्र प्रश्न पडला की ताट तर धुवून ठेवलंय, आता यांना खाऊ काय घालायचं? बरं, हे एकटे येत नव्हते, आले की हजारो शिष्य सोबतच, आणि द्रौपदीने तर ताट धुवून ठेवलंय. तरी पण भीमानं सांगितलं, महाराज तुम्ही जावा नदीवर स्नान करून या, तोपर्यंत मी इकडे ताट लावतो, ताट लावतो. सर्वजण गेले. आता द्रौपदीला प्रश्न पडला, दारात तर अतिथी आले, अतिथी देवो भव. आता या अतिथींना भोजन कसं घालायचं, काय करायचं? काही करू नका म्हणे. भीम म्हणला, द्रौपदी तू चिंताच करू नको, आपला तारणहारा आहे ना. म्हणे कोण? भगवान श्रीकृष्ण. अरे पण श्रीकृष्ण तर द्वारकेत आहे, द्वारकेतला श्रीकृष्ण इथं कधी यावा, तोपर्यंत थांबतेत का दुर्वासा? भीमानं सांगितलं, तुम्ही चिंताच करू नका, बघा कृष्ण कसा पळत येतोय. कुटियाच्या बाहेर भीम गेले आणि भीमाने हातातली गदा गर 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 फिरवली आणि आकाशात भिरकावून दिली आणि गदेच्या खाली बसला आणि देवाला सांगितलं, देवा गदा खाली येण्याच्या पहिलं इथं ये, नाही तर मी मरतोय. असं भीमाचं काम होतं. गदा फेकली, गदा खाली येण्याच्या पहिलं तू इथं ये, नाही तर मी मरतो. ठीक आहे म्हणे. देव एवढ्या स्पीडनं आला की आकाशातली गदा डोक्यावर पडण्याच्या पहिलं देवाने येऊन धरली. कृष्ण म्हणला, भीमा बुद्धीमध्ये कमी आहेस का जरा? विचार करी जा की कशी ही प्रतिज्ञा करतोस, खाली येण्याच्या पहिलं इथं ये, असं नको करी जाऊ. बोल काय काम आहे, का अर्जंट बोलिलं? म्हणे दुर्वासा ऋषी आले तर त्यांचा क्रोध तर सगळ्यांना माहिती आहे, द्रौपदीने तर ताट धुवून ठेवलंय, आता काय खाऊ घालू म्हणे त्यांना. कृष्ण म्हणला, थांब मी बघतो. द्रौपदीकडे गेला आणि द्रौपदीकडे गेल्या गेल्या म्हणला, द्रौपदी मला भूक लागल्या, म्हणला पटकन खायला दे काहीतरी. द्रौपदी म्हणली, बस का, दुष्काळात 13वा महिना लागला म्हणे, आता पहिलंच दुर्वासाला खाऊ घालायला काय नाही, तू ही उपाशीच आलास का, आता तुला काय खाऊ घालू? ते म्हणला, काही बी दे, पण थोडं का होईना द्यावंच लागतंय, तरच माझं पोट भरतंय. काय द्यावं म्हणली, बघ ते भांड तर धुवून ठेवलंय म्हणली, सूर्यनारायणाने दिलेलं, काहीच नाही. भांड बघितलं, भांड्यात काहीच नव्हतं, मध्ये एक भाजीचं पान चिटकलं होतं, चुकून राहिलेलं. कशाला चुकून राहतं, ह्यानंच निर्माण केलं असेल मुद्दाम. ही खोडील आहे पहिल्यापासून, सगळ्यांना माहिती आहे, कृष्णा इतका खोडील कुणीच नाही.
भाजीचं पान दिसलं, तेवढंच भाजीचं पान घेतलं, मुखामध्ये टाकलं आणि पोटावरून हात फिरवला. नदीमध्ये जेवढे स्नान करू लागले ऋषी तेवढे टराटर ढेकर देऊ लागले. तिकडं सगळ्याचे पोट फुगले, गळ्यापर्यंत अन्न आलं. ही एकमेकाकडे बघतात, म्हणले आपल्याला तर भूकच नाही बाबा. एक दुसऱ्याला म्हणतो मला काही भूक नाही बाबा, जायचंच नको. दुर्वासा ऋषी म्हणले माझं बी पोट भरल्यासारखं वाटायला लागले. तिकडच्या तिकडच पळून गेले सगळे, वापस आलेच नाही.
ते बातमी करेल शेवट.
असे हे महान क्रोधी दुर्वासा ऋषी भगवान शंकराचेच अंश आहेत, अवतार आहे.
बातमी कव्हर करावं लागते प्रिंट. तुम्ही आहे का?
त्याच्यानंतर सूत महाराज सांगतात, शौनकादी ऋषींनो ऐका, महादेवाचा 11वा अवतार रुद्र अवतार.
ते एक केलं आता महाराजांनी काय बोलायचं स्टेटमेंट तेवढं घ्यावं, बाकीचं नाव घेते.
घड्याळ बी पळायला लागली बघा. महादेवाचा 11वा अवतार रुद्र अवतार. रुद्र अवतार म्हणजे कोणता? महारुद्र अवतार. तो अवतार त्रेतायुगामध्ये झाला. देवदेवतांच्या बैठका बसल्या, सर्व देवता भगवंताकडे आले. भगवान शंकरापाशी कैलासाला येऊन विनंती करताय की देवा, पृथ्वीवरती खूप पाप झालंय, लंकेमध्ये रावणासारखा राजा साधू संतांना जगू देत नाही, त्याचा काहीतरी बंदोबस्त करा. मग भगवंताच्या आज्ञेने भगवान विष्णूने राम अवतार घ्यायचं ठरवलं. सर्व देव आले, देवाने विनंती केली. देव म्हणले ठीक आहे, प्रत्येक युगामध्ये मी अवतार घेतच असतो आणि भगवद्गीतेत मी ते सांगतच असतो सर्वांना. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं मधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. ज्या ज्या वेळेस धर्मावर संकट येईल त्या त्या वेळेस मी अवतार घेतो. जब जब होई धर्म की हानी, ज्या ज्या वेळेस धर्मावर हानी होते, तब तब लेई विविध शरीरा, त्या त्या वेळेस वेगवेगळ्या शरीरामध्ये देव अवतार घेत असतो. किंवा धर्म रक्षावया अवतार घेसे, धर्म
धर्म रक्षावया अवतार घेसी,
धर्म रक्षावया आपुल्या पाळीसी भक्त
आपुल्या पायीशी भक्त जना, आपुल्या पायीशी भक्त जना.
पांडू साहेब.
अंबऋषीसाठी जन्म सोशिये, अंबऋषीसाठी जन्म सोशिये, अंबऋषीसाठी जन्म सोशिये.
हो. धर्माचं रक्षण करण्यासाठी महादेवानं सांगितलं सगळ्या देवतांना, जसे भगवान विष्णू रामावतार घ्यायले, तुम्ही ही वानराच्या रूपाने जन्माला या. पण महादेव म्हणले मी सगळ्यात मोठा वानर होणार. पार्वती म्हणली मलाही सोबत यायचंय. महादेवानं सांगितलं तू कशी सोबत येणार, माझा 11वा अवतार जे रुद्र अवतार आहे तो ब्रह्मचारी अवतार आहे, त्याच्यामध्ये पत्नी सोबत जमत नाही. ती म्हणली मी तुमची शेपटी म्हणून येते सोबत. म्हणून मारुतरायाची शेपटी ती पार्वती आहे. आणि अशा प्रकारे त्रेतायुगामध्ये पुत्रकामेष्टी यज्ञ करीत असताना भगवान अग्निनारायणाने पायास आणलं. त्याच्यामध्ये कैकईच्या हातामधलं पायास पिंडगारीने झडपिला, अंजनीने तो सेविला, ऋष्यमूक पर्वतावर वानरीने सेवन केला आणि अंजनीच्या पोटी भगवान भोलेनाथाने महारुद्र अवतार 11वा अवतार घेतला. अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटे.
महारुद्र
भगवंताने अवतार घेतला. पुढे चालून हळूहळू लहानाचे मोठे होऊ लागले, खोड्या करू लागले, है ना, ऋषीमुनींना त्रास देऊ लागले. आता ती माकडाचीच जात की सगळी, ह्या झाडावरून त्या झाडावर, त्या झाडावरून त्या झाडावर ऋषी तप करू लागले की नाही. हनुमंतरायचं एक बघा लहानपण बालपण कसं होतं, आपल्याकडे एवढा वेळ नाही, 2 मिनिटात सांगतो. हनुमंतरायचं बालपण असं होतं, एखादा ऋषी जर खाली कन्याकुमारीला तप करू लागला की नाही, हनुमंतरायाने उचलावं आणि हिमालयात नेऊन सोडावं, त्या जमिनीसहित खालून, ऋषीला पताच नाही. ऋषीनं डोळे उघडले की म्हणावं मी तर समुद्राच्या काठावर होतो, बर्फात कसा येऊन बसलो, एवढ्या खोड्या करायच्या. त्याच्यामुळे एकदा मग सगळ्या ऋषींनी मिळून हनुमंतरायांना त्यांची शक्तीहीन होताल असा शाप दिला आणि सांगितलं, ज्यावेळेस तुम्हाला खऱ्या शक्तीचा उपयोग असेल त्यावेळेस तुमची शक्ती सगळी माघारी येईल. म्हणून सीता शोध करीत असताना समुद्राच्या काठावर जामवंताने सर्व शक्तीचा आठवण करून दिली आणि मग सर्व शक्ती हनुमंतरायांना आली. असे हे अजरामर असलेले हनुमंतरायांनी सीतेचा शोध लावला, रामाचे प्रिय झाले. असा हा भगवंताचा अवतार त्रेतायुगातला संपला, पण मारुतरायांचा अवतार कधीच संपणारा नाही. ते आजही आहेत, आताही आहेत, पुढेही राहणार आहेत. म्हणून मारुतरायाचा 11वा म्हणजे भगवान शंकराचा हा 11वा रुद्रावतार आहे.
त्याच्यानंतर भगवंताच्या हो शिवलिंगाचं प्राकट्यकरण 12 ठिकाणी झालं, ते 12 ज्योतिर्लिंग झाले. आपला टाइम तर तसा संपलेला आहे. भगवंताचे तसे अनेक अवतार झालेले आहेत. तसं महाराष्ट्राच्या वाट्याला 5 आले. आता फक्त वादविवाद चालू आहेत परळीमुळं. तुम्हाला सगळे ज्योतिर्लिंग माहिती आहेत, पण वाद कुठला चालू आहे? परळीचा. झारखंडचा वैद्यनाथ का परळीचा वैद्यनाथ? है ना? हे वादच चालू आहे ना नेमका कुठं. पण श्लोकामध्ये परळ्या वैद्यनाथम असा उल्लेख येतो, है ना? त्यामुळे परळीचाच आपला वैद्यनाथ खरा वैद्यनाथ आहे. झारखंडच्या वैद्यनाथाचा श्लोकात कुठेही वर्णन येत नाही. आणि नाहीतरी परळीला माऊलींच्या काळात होऊन गेलेले महात्मे जगमित्र नागा त्यांनीही बऱ्याच ठिकाणी परळीचं महात्म्य सांगितलेलं आहे अभंगातून, लेखापडीतून. त्यामुळे आपलं हे वैद्यनाथ आहे का नाही. त्याच्यानंतर औंढा नागनाथ आहे, भीमाशंकर आहे, घृष्णेश्वर आहे, ओंकारेश्वर आहे, है ना, केदारनाथ आहे, बरेच महाकालेश्वर आहे. सगळे जवळपास तुम्ही पाहिले असतील. पाहिलेत का नाही पाहिले? 12ला 12 पाहिले का? आणि कुणाला पाहायचे असतील याच्यातले 5 महाराष्ट्रातले 1 आणि बाहेर राज्यातले 4 असे 5 ज्योतिर्लिंग पाहायला कुणाला पाहायचे असतील तर येणाऱ्या 14 मार्चला, 14 तारखेला माधव टेकडी खापरटोन संचलित अन्नपूर्णेश्वर मंदिरातूनच द्वारकेला यात्रा जाणार आहे बर का. 14 मार्चला. मी पत्रिका नंतर मंदिराला लावतो, तुमचं तुम्ही बघा. ज्यांना यायचं त्यांनी या. 10-12 सीट कमी आहेत, 7-8 सीट बाकी आहेत. गेल्या वर्षी सांगितलं होतं झोपून जायचं झोपून यायचं, निवांत गाडी आहे, है ना, लक्झरी आहे. त्याच्यामुळे ज्यांना यायचं त्यांनी नंतर सांगा. 5 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घडवून देण्याचं काम माझं. असो, मारुतरायांचा असा हा अवतार झाला. यानंतर 11 भगवंताचे मुख्य शंकराचे 10 अवतार आहेत, 12 ज्योतिर्लिंग आहेत. आणि तसं विविध ठिकाणी भरपूर ठिकाणी भगवंताने अंश अंशांश अशा स्वरूपामध्ये अवतार घेतलेले आहेत. अनेक अवताराच्या कथा आहेत, पण भगवान शंकराच्या शिवमहापुराणाचा अंत नाही. का अंत नाही? भगवान शंकराचा अवतार संपलेला नाही कधीच. राम तरी साकेत धामाला निघून गेले, कृष्ण तरी यादवी सेना संपून निघून गेले, पण भगवंत हे अंत न आधी, सगळ्यांचे आधी आहेत आणि ते कधी संपत नाहीत. म्हणून अशा प्रकारे भगवंताचे अनेक अवतार झाले. ही सर्व शिवमहापुराणाची कथा सूत महाराजांनी शौनक ऋषींना सांगितली. वेळेअभावी थोडासा भाग औचित्य साधून याच ठिकाणी समर्पित करण्याचा प्रयत्न करतो, कारण की वेळ झालेला आहे. याच्यानंतर वस्त्रदान आहे, त्याच्यानंतर वस्त्रदानाच्या नंतर श्री हरिभक्त परायण प्रभाकर महाराज झोलकर यांचं कीर्तन आहे. नानांचं आगमन झालंय, बसा बसा. याही कीर्तनाचा सगळ्यांनी अवश्य लाभ घ्यावा. आणि त्याच्यानंतर महाप्रसाद आहे. बरेच काही गोष्टी आहेत.
हॅलो
याच ठिकाणी आपण कथेला विराम देऊया आणि विराम दिल्याच्या नंतर पुन्हा बाकीच्या सूचना सर घेतील. वस्त्रदान होईल, त्याच्यानंतर आरतीचा कार्यक्रम होईल.
हॅलो.
एक मिनिट, एक मिनिट. हा
सर्वप्रथम आपण ग्रंथपूजन करणार आहोत.
आहे, ग्रंथपूजन होईल. हो, ग्रंथपूजन.
सर्वप्रथम आपण ग्रंथपूजन करणार आहोत. त्यानंतर काही नारायण हरिभक्त परायण परमपूज्य कैलासवासी वैकुंठवासी नारायण महाराज शास्त्री पुसदकर व कैलासवासी आदरणीय दादा या दोघांनी जी काही आपल्याला परंपरा घालून दिलेली आहे त्या परंपरेनुसार या ठिकाणी ग्रंथपूजन व वस्त्रदान होणार आहे आणि त्यानंतर मग आरती होऊन मग आपण काल्याच्या कीर्तनासाठी तयार होणार आहोत. तर
सर्वांनी हात वर घ्या एकदा. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय म्हणा.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय,
नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय,
नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम.
ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. हरिः ओम. शांती शांती शांती. प्रभु रामचंद्र भगवान की, पवन हनुमान महाराज की, जागृत श्री अन्नपूर्णेश्वर भगवान की, माधव मामा महाराज की. ओम नमः पार्वते पते हर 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 महादेव.
जागृत श्री अन्नपूर्णेश्वर भगवान की जय.
चला, या ठिकाणी ज्यांना दरवर्षी मानाचा महादेवाचा आहेर असतो अशा सर्वांनी सभा मंडपात यायचं आहे, कारण आपल्याकडे वेळ कमी आहे. तर सर्वांना माहित आहे आपल्याला देवाचे कुणाकुणाला आहेर असतात. आज देवाचा वाढदिवस आहे आणि ही 22 वर्षापूर्वी नारायण महाराज पुसदकर यांनी दादांना घालून दिलेली प्रथा तिचंच आपण पालन करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर सर्वप्रथम ग्रंथपूजन होईल, त्यानंतर गुरुजनांचं पूजन होईल. हरिभक्त परायण मुंजाजी महाराज चाटे यांनी 7 दिवस त्यांच्या अमृतवाणीतून शिवमहापुराण रसाळ कथा आपल्याला सांगितलेली आहे. आणि त्यानंतर आपले सर्वांचे लाडके आदरणीय हरिभक्त परायण प्रभाकर नाना झोलकर यांचं पूजन होईल. त्यानंतर सर्व जे दरवर्षी आहेर असतात त्या सर्वांनी सभामंडपात हजर व्हायचंय. त्यानंतर भैनाजवाडीचे भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्थेचे सर्व भजनी मंडळ, माधव मामा वारकरी शिक्षण संस्था माधव टेकडी खापरटोनचे भजनी मंडळ, बाजेवाले, त्याचप्रमाणे या अन्नपूर्णेश्वराचे सेवेधारी, त्यानंतर मंडप सिस्टीमवाले, त्यानंतर आपले महाप्रसादाचे अन्नदाते, त्यानंतर सर्वांच्या आपल्या सर्वांना माहित आहे की मानाच्या ज्या वारकरणी आहेत त्यांनीच हा सप्ताहाचा पाया रचलेला आहे आणि त्यांचा पण आपण मागच्या 22 वर्षापासून वस्त्रदान करून सन्मान सत्कार करतो, त्यांनी पण या ठिकाणी हजर राहायचंय. त्यानंतर मुंजाजी महाराज आपल्याला आठवण करून देतो, 1 वर्षापूर्वी आपण कथेच्या माध्यमातून या ठिकाणी दरवर्षी दर सोमवारी भजन करण्यासाठी आव्हान केलं होतं आणि तेच आव्हान या गावातील व परिसरातील सर्व महिलांनी स्वीकारून शिवशक्ती महिला भजनी मंडळ स्थापन केलं आणि अखंडपणे दर सोमवारी या ठिकाणी शिवनाम जप, शिवाचे भजन चालू असतात. त्यांचा पण तुम्ही नियम घालून दिला होता की ज्या महिला दर सोमवारी या ठिकाणी येतील आणि भजन करतील तर त्यांना उचित सन्मान सत्कार करायचा आहे. तर त्यांचे पण या ठिकाणी सन्मान सत्कार आहे, तर त्यांनी पण सभामंडपात हजर राहायचं आहे. आणि पुढील सूचना प्राध्यापक पांडुरंग सर देतील.
धन्यवाद साहेब. यानंतर ग्रंथपूजन करण्यासाठी मी या ठिकाणी आमंत्रित करतो आमचे मोठे बंधू आदरणीय वसंतराव दहिफळे, लक्ष्मणराव दहिफळे, आदरणीय रामसाहेब व हनुमंतराव, आपण चौघांनीही जोडीनं या ठिकाणी ग्रंथपूजन करायचं आहे. चला, ग्रंथपूजनला आपण या लवकर. चला, इकडे जोड्या बसलेल्या असतील त्यांनी उठून समोर यायचंय. नानी, त्यानंतर मोठ्या वहिनी, आपणही पुढे या.